हाय, हॅलो, नमस्कार,
हॅलो फ्रेंड,
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
श्री स्वागत आहे.
तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहेत. आणि श्री, तू कसं आहे रे?
मजेत.
मजेत. मजा केली का रे सुट्टीला?
हा, नाशिकला.
कुठे गेला होता? नाशिकला. तर खरं तर ना माहेरी सासरी लग्न वगैरे सगळं अटेंड करून खरं तर मी तसं बघायला गेलं तर वीस पंचवीस दिवस गेले, महिना म्हटलं तरी चालेल, कारण की अजून कामाला सुरुवात काही केलेली नाहीये, म्हणजे मशीन कामाला वगैरे. खरं तर आल्यापासून घर आवरणं चाललेलं आहे आणि मी एवढ्या दिवस राहत पण नाही. पण झालं काय की श्रीच्या पप्पांचं जरा काम होतं आणि ते दहा दिवस बाहेर गेलेले होते. मग लग्नाला गेल्यानंतर ते दहा दिवस बाहेर होते, मग एकटे येऊन काय करायचं? सो म्हटलं चला आता मम्मीकडेच थांबून घेऊयात. सो त्यामुळे मग जरा ह्या वर्षी जास्त थांबलं गेलेलं आहे आणि खूप सारा एन्जॉय केला. मी पण एकदम मस्त असं रिलॅक्स केलेलं आहे. जेवढे जमले तेवढे व्हिडिओ शेअर केले, पण तरी जास्त केलेले नाही, कारण की रिलॅक्स म्हटलं रोजचं तेच तेच असतं. सो थोडंसं रिलॅक्स लाईफ जगूयात. आणि खरं तर तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे आमची शॉपिंग.
शॉपिंग.
तर मम्मीनी मला आणि श्रीला काय काय घेतलेलं आहे तर ते दाखवते. खरं तर यामध्ये ज्वेलरी शॉपिंग काहीच नाही आहे. जी काही ज्वेलरी शॉपिंग केली होती तर त्याचा व्हिडिओ मी आधीच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि खरं तर तुम्हाला सगळ्यांना ती ज्वेलरी शॉपिंग खूप आवडली. सो खरंच खूप खूप thank you. आणि छान वाटलं की तुम्हाला पण आवडलं. शालीमारला मस्त स्वस्तात मस्त भरपूर सारी ज्वेलरी शॉपिंग केलेली आहे. सो असं जर तुम्हाला बघायचं असेल की किती शॉपिंग केलेली आहे सो आधीचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि आता साड्या, ड्रेस, श्रीचा ड्रेस वगैरे यामध्ये आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे सो ते ते दाखवते. तर बघा सगळ्यात आधी हा ड्रेस दाखवते. खरं तर काय झालेलं आहे, मी आल्यापासून दोन दिवस तरी झाले असेल आणि आल्यापासून घरच आवरते, कारण की खूप दिवस रूम बंद होती, त्यामुळे खूप धूळ झाली होती, खूप पसारा आणि खरं तर सगळंच आवरायचं होतं. आणि त्यानंतर किचन वगैरे ट्रॉलीज हे बरंचसं काम होतं, त्यामुळे खूप दगदग झालेली आहे. आणि आता फायनली <laughs> म्हणजे इथं आल्यापासून पहिल्याच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सो म्हटलं चला आता मला बॅग पण रिकामी करायची आहे, बॅग अजून रिकामी केलेली नाहीये, त्यामुळे मग म्हटलं चला शॉपिंग दाखवूयात आणि मग तसंच कबर्डमध्ये व्यवस्थित सेट पण करून देता येईल. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला हा ड्रेस दाखवते. तर बघा हा आहे कॉर्ड सेट आहे आता सध्या याचं खूप ट्रेंड चालू आहे. छान असा कलरचा आहे बघा. आणि ना याचा ना कट थोडासा गोलाकार असं ॲपल कट टाईप आहे आणि याला जे काही वर्क आहे ना तर ते थोडं वेगळंच आहे, तुम्ही ते बघू शकतात. बघा इथे ट्रान्सपरंट आहे आणि त्याला एकदम बारीक बारीक असे स्टोन आहे. कलर कॉम्बिनेशन सुद्धा वेगळं आहे, म्हणजे थोडं वेगळंच आहे जो माझ्याकडे नाही आहे. असं प्रिंटेड शक्यतो मी घेत नव्हती, म्हटलं चला एखादा बघूया ट्राय करून. मम्मी बोलली की छान दिसेल सो घे. मग मम्मीनी घेतला, म्हटलं चला तीच घेते तर तिच्या चॉईसचा घेऊयात. सो त्यामुळे मग हा घेतला, कसा दिसेल माहीत नाही, सो बघूयात वेअर केला की तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. इथे पण बघा म्हणजे एकाच साईडला हे वर्क आहे, छान असं टिकलीवर, जे इथे बॉर्डरला आहे ना सेम तसंच आहे. तर इथे थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी अल्टर करायची गरज आहे, तरी त्यांनी इथे नॉट दिलेले आहे, म्हणजे जर का लूजच ठेवायचं असेल तर. त्याचबरोबर स्लीव्ह सुद्धा थ्री फोर्थ आहे. सो मला आवडलं हे कलर कॉम्बिनेशन प्रिंटेड टाईपचं, जे माझ्याकडे नव्हतं. आणि कॉर्सेट आहे त्यामुळे याच्यावरची जी काही पॅन्ट आहे तर ती सुद्धा सेम आहे. तर सिम्पल अशी स्ट्रेट पॅन्ट टाईप आहे, जर का बॉटम कमी वगैरे करायचं असेल करू शकतो. बट मी घालून बघितला तर मला ओके वाटलं की सध्या असा ट्रेंड पण चालू आहे, तर ठीक आहे चला एखादा वेगळा ड्रेस म्हणून. सो त्यामुळे मग मला हा ड्रेस पण खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. त्यानंतर एक नाईट ड्रेस घेतलेला आहे, हे पण वरचं खालचं सेमच आहे. हे बघा टी शर्ट आहे, जे डेलीला घरी यूज करण्यासाठी छान आहे. चला म्हटलं कलरफुल काहीतरी वेगळं घेऊयात. वेगळेच कलर घेतले ह्या वेळेस, कारण की ना बऱ्याचदा तेच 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 कलर होता. सो म्हटलं चला काहीतरी वेगळं पण ट्राय करून बघूयात. सो त्यामुळे मग हे घेतलं आणि याच्यावरची ही आहे पॅन्ट, तर घरी यूज करू शकतो. त्याचबरोबर इथल्या इथे सुद्धा यूज करायला बरं आहे. मला सोसायटी सोसायटीमध्ये फिरायला मी डायरेक्ट अशा जाऊ शकते. सो हे सुद्धा मॅचिंग आहे टी शर्ट आणि खाली स्ट्रेट पॅन्ट म्हटलं तरी चालेल. तशी थोडीशी लूजच आहे, जशी आपली ट्रॅक पॅन्ट असते ना त्याच टाईपमध्ये आहे. आणि मेन म्हणजे याचा जो काही कपडा आहे ना तर हा छान असा जाडसर आहे टी शर्टचा. आणि याचा फॅब्रिक असा आहे की या कितीही यूज केला किंवा कितीही धुतला तर याचा कलर जाणार नाहीये. सो त्यामुळे म्हटलं चला डेलीला घरी यूज करायला बरं आहे. पण मी ना हा एकच घेतला, म्हटलं आधी यूज करून बघूयात. त्यामुळे मग हा एक आणि हा एक असे दोन वेगवेगळ्या प्रकारचे घेतले. हा तर मी बाहेर पण घालू शकते आणि हा मला घरी यूज करायला किंवा इथल्या इथे ते पण मी घालू शकते. त्यानंतर हा आहे श्रीचा ड्रेस.
ड्रेस.
तर त्याला बघा छान टी शर्ट घेतला, कारण की होतं काय की तो शर्ट ना एवढ्यात घालतच नाहीये आणि त्याचे बरेचसे शर्ट तसेच पडलेले आहे. त्यामुळे मी त्याला आता शर्ट घेणं बऱ्यापैकी बंदच केलेलं आहे. सो टी शर्ट घेते, तर मम्मी पण बोलली की ठीक आहे टी शर्ट घे. तर छान असा बास्केटबॉलचं घेतलाय, हो की नाही रे?
हा, बास्केटबॉल खूप आवडतो.
हां, त्याला बास्केटबॉल खूप आवडतो. तर खरं तर हा बास्केटबॉल बघूनच हा कलर आणि हा टी शर्ट त्यांनी चॉईस केलाय, हो की नाही रे?
हम्म हम्म.
तुला आवडला ना बाळा? तर त्याच्या चॉईसचा आहे खरं तर, फक्त क्वालिटी वगैरे आपण बघून घेतलेली आहे. बास्केटबॉल नाव आहे खरं तर. हा सेल्फी कॅमेरा आहे, त्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल.
छान आहे, छान दिसेल त्याला पण ऑरेंज कलर आणि रेड ऑरेंज येलो असे लहान मुलांना तर हे कलर छानच दिसतात. सो म्हटलं चला आता घेऊया, कारण मोठं झाल्यावर माहीत नाही मुलं डार्क कलर यूज करता की नाही, पण जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत करू शकता. आणि त्यावर ब्लॅक जीन्स घेतलेली आहे.
आणि खूप आहे ब्लॅक जीन्स.
हम्म. कारण की ब्ल्यू ब्ल्यू पण खूप होते, ब्लॅकचा बराचसा कलर जातो, त्यामुळे मी घेणं जरा हे करते, एकच होती. सो म्हटलं चला आता ब्ल्यू बऱ्याच झालेला आहे, सो ब्लॅक घेऊयात. आणि हे दोन्हीचं कलर कॉम्बिनेशन खरं तर खूप छान दिसत होतं, सो त्यामुळे हे घेतलं. कारण मुलांमध्ये ना ड्रेसमध्ये काही चॉईसच नसते, शर्ट किंवा टी शर्ट असतं, कुर्ता वगैरे असतो, तर तो जास्त यूज होत नाही आणि तसंही त्याच्याकडे आहे, त्यामुळे म्हटलं हे कसं यूज होतील, हो की नाही?
हम्म खूप आहे.
खूप आहे ना.
हम्म हा भरपूर.
हम्म. आणि अजून काय घेतलं रे? बेल्ट.
हा बेल्ट.
तर तो त्याच्यावरचा नाही आहे, तर हा सेपरेटच बेल्ट घेतलेला आहे, कारण की ड्रेसवरचे बेल्ट एवढे छान नसतात आणि आतापर्यंत ना मी ड्रेसवरचेच त्याला वापरत होती, कारण की गरज पडली नाही सेपरेट घ्यायची. सो म्हटलं आता घेऊयात, जर स्कूलच्या पॅन्टला वगैरे पण जर लागत असेल आणि असं घालायला पण जरा बरं आहे. सो त्यामुळे मी तर खरं सांगते की याआधी जे पॅन्टसोबत भेटत होते तेच बेल्ट वापरले. फर्स्ट टाइम त्याला मी सेपरेट बेल्ट घेतलेला आहे. मी म्हणजे मम्मीच मीच घेतलेला आहे. मम्मी बोलली की ठीक आहे चल घे, म्हटलं चला असू द्या. आणि छान शॉपिंग झाली खरं तर.
आणि
त्यानंतर हां बरं त्याचं दाखवून घेऊया आता मी काय आणलं याच्यात रे?
Chocolate chocolate
strawberry chocolate. तर त्याच्या आजीचं दुकान आहे, त्यामुळे त्यांनी खूप सारे काय आणले रे? Strawberry chocolate.
Chocolate.
तसं मी त्याला दुसरे घेऊन देत खाऊनच देत नाही, कारण की दात खूप किडतात आणि आजकाल मुलांचे दात ना लवकर किडतात. पण मग त्याने स्ट्रॉबेरी चॉकलेट खूप आणले. खरं तर मी बघितलंच नव्हतं किती आहे किती नाही, लगेच खाल्लं की रे. <laughs> त्याला खूप आवडतं. आणि त्याचबरोबर आम्ही काय अजून आणले, बडशोप आणलेली खायला.
हम्म आणि
कुठे रे आनंद? हा, आणि हे पण बडशोपचंच पॅकेट आहे. सो त्यामध्येच त्याने भरपूर सारे भरले, मला माहीत पण नव्हते एवढे घेतले, बट असं चला रोज एक एक खाईल, हो की नाही रे? मग काय आणलंय?
बडीशेप.
बडशोप. तर ही छान बडशोप असते. सो चला म्हटलं जेवण वगैरे झाल्यावर काम येईल आणि आणलं असू द्या. आता किती दिवस पुरणार आहे माहीत नाही, पण आणलंय, श्रीला खूप आवडली म्हणून, हो की नाही रे? त्यानंतर बघा मम्मीने माझ्यासाठी दोन साड्या घेतलेल्या आहेत. खरं तर एकच घ्यायचं होतं, पण आधी एक घेतल्यानंतर दुसरी पण आवडली. आणि कधी कधी काय होतं की आपण ठरून जातो तेव्हा आपल्याला चांगलं भेटत नाही. सो मम्मी बोलली की चांगली आहे तर तू घे असं. सो त्यामुळे मग मी तुम्हाला साड्या दाखवते. बघा ही छान अशी नेव्ही ब्ल्यू कलरची साडी आहे, मस्त फॅन्सी असं लुकमध्ये आहे, थोडी म्हणजे वेगळीच आहे, मला खूप आवडली खरं तर ही साडी. याला काठ पण आहेत बघा आणि छान अशी बॉर्डर आहे, पूर्ण साडी अशी प्रिंट आहे. याचं जे सिल्क आहे ना हे खरं तर खूप सुंदर आहे बघा. आणि याला पण एक साईडने छोटे काठ दिसतात, एक साईडने मोठे दिसतात. आणि याचा पदर पण ना तुम्हाला दाखवते, खरं तर असाच आहे, पण त्याला पदराला पण हे बघा ह्या पद्धतीचे असे हँगिंग्स आहे. सो त्यामुळे खूप छान वाटते, कलर कॉम्बिनेशन मस्त आहे आणि काठाला ही बॉर्डर आहे, त्यामुळे साडी अजून छान दिसते. आणि असा पॅटर्न माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मला खरं तर ही साडी खूप आवडली.
तसं बघायला गेलं तर साडी घ्यायचा प्लॅनिंग नव्हता, आवडली म्हणून घेतली. कारण ना लग्नाला पण आम्हाला साड्या आलेल्या आहेत ॲक्च्युली, त्या पण दाखवल्या. दोन्ही पण छान आहेत, कोणालाही आवडतील अशाच आहेत. बट असो आता ही पण आवडली, त्यामुळे मग मम्मी बोलली की असू दे चल, घालणं होतच आहे, सण काही ना काही येतच असतात. सो त्यामुळे मग ही एक साडी घेतली. यावरचा ब्लाऊज दाखवते, खूप छान असा डिझायनर वर्कवाला आहे, म्हणजे एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे त्याच्यावर बघा. खरं तर ना ह्या साडीला जशी बॉर्डर आहे ना त्याच कलरचा हा ब्लाऊज पीस आहे. तर मी तुम्हाला ब्लाऊज पीस ओपन करून दाखवते. मी काय केलं ना, खरं तर ही बॉक्स पॅकिंग होती, एका साईडला बॉक्समध्ये ब्लाऊज पीस होता आणि एका साईडला साडी होती. पण एवढा बॉक्स मला एवढ्या लांबून आणणं ना खूप अवघड झालं असतं, त्यामुळे मी तो बॉक्स नाशिकलाच घरीच ठेवला आणि फक्त साडी आणि ब्लाऊज पीस त्यातून काढून आणलेला आहे. तर बघा याला ना अशा पद्धतीचं वर्क आहे, एक फ्रंट पार्ट आहे आणि एक बॅक पार्ट आहे. सो बघूयात आता याचा कसा शिवायचा कसा नाही. आणि पाठीमागच्या साईडला स्लीव्हसाठी वर्क केलेला आहे बघा, छान कलर कॉम्बिनेशनमध्ये वर्क आहे खरं तर. आणि ना एवढ्यात खरं तर खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत की जर ताई ब्लाऊजला वर्क आहे, एम्ब्रॉयडरी वर्क, तर ब्लाऊज कसा कट करायचा, कसा स्टिच करायचा, ते कसं ॲडजस्ट करायचं. सो लवकरात लवकर मी तुमच्यासोबत ह्या ब्लाऊजचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ शेअर करेन, जेणेकरून तुम्हाला सुद्धा जर ब्लाऊजला असं छान असं वर्क वगैरे असेल तर तो कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. खरं तर याआधी मी व्हिडिओ टाकलेले आहेत, पण झालं काय की चॅनलवर इतके सारे व्हिडिओज आहेत तुम्हाला सापडत नाही आहे आणि मीही शोधत होती, खरं तर मला एवढा टाईम मिळाला नाही, आल्यापासून आवरण्याचं होतं, त्यामुळे मग मी लिंक पाठवणार होती पण मला काही जमलेलंच नाही. पण ठीक आहे, मला जमलं तर मी तुम्हाला लिंक पाठवेल. बऱ्याच कमेंट्स आहेत माझ्याकडे असा ब्लाऊजची कटिंग स्टिचिंगचा, आणि जर नाही जमलं तर लवकरात लवकर ह्या ब्लाऊजचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. ठीक आहे. सो बघा मग ही आहे पहिली साडी. अजून एक साडी दाखवते. खरं तर दोन्ही पण वेगवेगळ्या पॅटर्नच्या आहेत. हे बघा, ही पण खूप सुंदर आहे, मस्त अशी कॉफी कलर आहे. कधी कधी अशा साड्या पण छान दिसतात. आणि ना एवढ्यात माझ्याकडे अशा ना प्रिंटवाल्या सिम्पल असा सोबर साडीच नव्हती की झटपट घालण्यासाठी, बऱ्याचशा पैठणी पैठणी झालेल्या आहे. सो म्हटलं की ठीक आहे ही सुद्धा घेऊयात. आता व्हिडिओमध्ये जरी दिसत नसेल ना तर हे जे फूल दिसतंय ना हे पूर्ण एकदम शायनी आहे, एकदम असं गोल्डन शेडमध्ये आहे. इथे बघा ह्या पद्धतीची बॉर्डर आहे आणि याला पायपिंग सुद्धा आहे. म्हणजे ही सुद्धा साडी खूप छान वेगळ्या पॅटर्नची आहे, फॅन्सी म्हणून सुद्धा आपण वेअर करू शकतो, नक्कीच ती छान दिसेल. आणि याचा जो काही ब्लाऊज पीस आहे ना खरं तर तो सुद्धा खूप सुंदर आहे. आणि ह्या पॅटर्नची पण साडी माझ्याकडे नव्हती. हे बघा असं लाईनिंग लाईनिंगचा ब्लाऊज आहे आणि इथे गोल्डन पट्टे आहे. तर खूप सुंदर अशी ही साडी आहे, त्याच्यावरचा ब्लाऊज तर खूप सुंदर आहे. आणि नक्कीच मला असं वाटतंय की मॅचिंग साडी ब्लाऊजमध्ये ना ही साडी अजून छान दिसेल आणि कलर पण छान आहे, म्हणजे युनिक असा वेगळा. सो म्हणून मी ही साडी घेतली. सो अशा पद्धतीने दोन साड्या, एक नाईट ड्रेस, एक पूर्ण कॉर्ड सेट, श्रीचा ड्रेस, श्रीचा बेल्ट, अशी आमची चॉकलेट चॉकलेट आम्ही दुकानातूनच आणलं आजीच्या, हो की नाही रे?
आणि चॉकलेट आणि
अमन, हां. सो अशा पद्धतीने खूप सारी शॉपिंग केली, खूप सारा एन्जॉय केला सुट्टीमध्ये, हो की नाही? हां, आता तिचे स्कूल पण एक दोन दिवसामध्ये स्टार्टच होणार आहे.
मंडेमध्ये मंडेला
हां, मंडेपासून. आणि सो चला मग त्या तोपर्यंत त्याचा थोडासा हॉलिडेचा होमवर्क वगैरे बाकी आहे, तो पण आम्हाला कंप्लीट करायचा आहे, कारण की तिथे तर त्यांनी काहीही केलेलं नाहीये, नुसती मस्ती आहे ना.
नाहीये, नुसतं मस्ती.
मजा आली ना पण म्हटलं असं चला हॉलिडेज आहे, सुट्ट्या आहे, परत परत मिळत नाही सुट्ट्या, असं करू द्या त्याला एन्जॉय.
हम्म.
त्यामुळे त्याने भरपूर सारा एन्जॉय केला, भरपूर सारी शॉपिंग केली, मजा मस्ती केली, सगळं, हो की नाही?
हम्म.
हां. आणि मग सो चला मग फायनली आता मलाही कामाला लवकरात लवकर लागावं लागणार आहे, कारण की खूप <laughs> गॅप झालेला आहे कामाचा, पण असो. सो बघा मग अशा पद्धतीने खूप छान अशी शॉपिंग झालेली आहे, जी मम्मीनी माझ्या आणि श्रीसाठी करून दिलेली आहे. आम्हाला दोघांना तर खूप आवडली, हो की नाही रे?
हम्म.
तुम्हाला कशी वाटली तर ते कमेंट करून सांगा.
चला
आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.
Bye bye.